मागील दोन वेळा शासनानं केलेला सी बी सीचा कायदा कोर्टाच्या पायरीवर टिकत नाही म्हणून मराठ्यांना आरक्षण प्रशासनाच्या आदेशावर सुद्धा मिळू शकतं आणि हाच मार्ग मनोज जारंगेनी मराठवाड्यामध्ये अवलंबला त्याचप्रकारे कोल्हापुरामध्ये सुद्धा त्या काळातलं गझेटेअर आहे ज्याच्यामध्ये कुणबी आणि मराठा एकच आहे असं ब्रिटिशकालीन कागदपत्र दाखवतात त्यामुळं मराठा आरक्षणासाठी एडिशन नंबर दोन पार्ट नंबर दोन कोल्हापुरामध्ये प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही लढाई चालू करत आहोत त्याचा मुहूर्त आम्ही एक तारीख आम्ही निवडला आहे एक तारीख हा खंडेनमीचा दिवस आहे इतिहास जर पाहिला तर लढायला जाण्याच्या अगोदर शस्त्र खंडेनमी दिवशी पोचली जातात ही सुद्धा एक प्रकारची लढाईच आहे कायद्याची आणि बुद्धीची लढाई आहे त्यामुळं कोल्हापूरच्या बहाण ऐतिहासिक बोहाण मंडपामध्ये तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये शाहू महाराज छत्रपती मा, शाहू महाराजांच्या घरातील सध्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू यांच्या शुभ हस्ते या शस्त्रपूजन आम्ही करणार आहोत आणि प्रशासनाच्या विरुद्ध लढाई करून कुणबी आणि मराठा एकच आणि त्यामुळं कुणबी मराठाचा दाखला मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा लढाईला उतरत आहोत